इकडे Sambhajinagar मध्ये सकाळपासून मतदानाला चांगला प्रतिसाद मिळतोय. मतदारांनी मोठी गर्दी मतदानासाठी केल्याचं दिसून येते. गेली 45 वर्ष पहिलं मतदान करणाऱ्या दाम्पत्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
अगदी सकाळी आलात, पहिलं मतदान करायचंय?
सगळ्यात पहिले आजपर्यंत जे मतदान केले ते पहिला नंबरच केलेला आहे. मी आणि माझी बायको आम्ही दोघं जणांनी पहिलाच नंबरचं पहिलंच मतदान असतं.
अच्छा, किती वर्षांपासून असं पहिले करताय?
1975 पासून आहे.
बापरे,
1975 पासून पहिलंच मतदान करतो, आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे.
आज तुम्ही सुद्धा पहिलंच केलंय?
हो, पहिलंच केलेलं आहे.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला की मतदान करायला हवं सगळ्यांनी?
हो.
हाँ, करना चाहिए।
विकास के लिए करना चाहिए.
जी जी, करना चाहिए।
तुम्ही सुद्धा मतदानाला आलात सकाळी?
धन्यवाद. आपल्या सगळ्यांना मतदाना दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मतदान करायलाच पाहिजे. लोकशाही जिवंत ठेवायची तर मतदान झालंच पाहिजे.
ठीक आहे. सामान्य नागरिक तर अनुपमा आले आहेत, पण औरंगाबादचे Sambhajinagar चे पोलीस आयुक्त सुद्धा आलेले आहेत. आणि यस
अभिनंदन करतो यांचं अभिनंदन करतो की हे मागच्या किती वर्षापासून आपण 1975 पासून हे मतदानाला सगळ्यात पहिले पोहोचतात आणि आजही हे रांगेमध्ये पहिले आहेत.
1975 पासून पहिलंच.
मी अभिनंदन करतो तुमचं.
Sambhajinagar चे पोलीस आयुक्त आहेत. सर, लोकांना काय आवाहन करा?
हे सगळ्यांनी मतदानाला बाहेर पडायला पाहिजे आणि मतदान केलं पाहिजे, यात काही शंका नाही. मतदान 100% निर्भय वातावरण आम्ही निर्माण केलेलं आहे.
निर्भय वातावरणात मतदान करायला हवं.
आपण या मतदान करा.
आपण बघतोय की नागरिकही येत आहेत, पोलीसही सांगतायत की निर्भय वातावरणात मतदान करा. Sambhajinagar मध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना विरुद्ध MIM अशा पद्धतीची ही सगळी टक्कर आहे, अशा पद्धतीची लढाई आहे आणि नागरिक सुद्धा आता मतदानासाठी रस्त्यावर उतरत आहेत.